मंडळी नमस्कार. पावसाचे दिवस आहेत, पावसाळा आहे आणि ह्या पावसाळ्यामध्ये यंदा चांगला पाऊस पडतोय देखील. मंडळी, आपल्याला माहीतच आहे की पावसाच्या आगमनानंतर निसर्गामध्ये, त्याच्या सौंदर्यामध्ये काय बदल होतात, त्याचं सौंदर्य कशा प्रकारे खुलून येतं हे आपण अनुभवत असतो, पाहत असतो. तर हा जो बदल आहे, ही जी काही त्याची स्थित्यंतरं आहेत, ही स्थित्यंतरं प्रत्यक्ष जवळून पाहताना, प्रत्यक्ष अनुभवताना, प्रत्यक्ष पाऊस अनुभवताना मला एक कविता सुचली होती. पावसाची सर येते, पाऊस पडून जातो आणि निसर्गात एकंदर त्या क्षणी त्या काळापुरतं काय घडतं त्याचं एक साहित्यिक वर्णन म्हणूयात किंवा रसिक मनाला आवडेल, स्पर्श करेल अशा प्रकारचं साहित्यिक वर्णन म्हणूयात आपण. तर मंडळी, कविता ऐकवतो, कविता ऐका आणि कविता आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा. धरणीला ह्या भेटा या जणू सरलग बगती धावून येते. धरणीला ह्या भेटा या जणू सरलग बगती धावून येते. गवत फुले अन वृक्ष लतांवर थेंब टपोरे शिंपून देते. किलबिलणारे पक्षी क्षणभर विहारास मग विराम देती. किलबिलणारे पक्षी क्षणभर विहारास मग विराम देती. कुणी घरट्याला कुणी डहाळी सर पडताना दडून घेती. कुणी घरट्याला कुणी डहाळी सर पडताना दडून घेती. अशाच वेळी रविकिरणांतून इंद्रधनूचे घडते येणे. अशाच वेळी रविकिरणांतून इंद्रधनूचे घडते येणे. आकाशी अन मना मनावर रंगछटांचे उधळून देणे. वळना वळणावर सजलेली त्या गवताने नयन मनोहर. वळना वळणावर सजलेली त्या गवताने नयन मनोहर. खुलून येते पाय वाटती झेलू लागता सर अंगावर. सरी मागुनी सरी कोसळता खळखळ ओढा वाहू लागतो. सरी मागुनी सरी कोसळता खळखळ ओढा वाहू लागतो. कर्ण मधुर त्या ध्वनी लहरींतून निसर्ग जणू तो गाऊ लागतो. कर्ण मधुर त्या ध्वनी लहरींतून निसर्ग जणू तो गाऊ लागतो. धन्यवाद मंडळी. ही कविता तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.